तर नक्की सबस्क्राईब करा. बघूयात, चला जास्त वेळ न घालता पुढचा प्रश्न बघूया. पोर्तुगालकडून ईस्ट इंडिया कंपनीद्वारे कोणत्या वर्षी बॉम्बेची बेटं संपादित करण्यात आले? प्रश्न काय आहे? पोर्तुगालकडून ईस्ट इंडिया कंपनीद्वारे कोणत्या वर्षी बॉम्बेची बेटं संपादित करण्यात आले? ऑप्शन बघूयात. ए 1668, बी 1601, सी 1717 आणि डी 1812. मित्रांनो, आपल्याला जर याचं उत्तर माहीत असेल तर नक्की कमेंट करावे. याचं उत्तर आहे ए 1668मध्ये बॉम्बे हे बेट संपादित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांच्या सत्तेदरम्यान टिंबटिंब हे मराठा साम्राज्याचे वित्त आणि सामान्य प्रशासन हाताळणारे अत्यंत महत्त्वाचे मंत्री होते. Option A Peshwa, option B Senapati, option C Mujumdar, option D Wakenwis. काय विचारलेला प्रश्न? शिवाजी महाराजांच्या सत्तेदरम्यान डॅश डॅश हे मराठा साम्राज्याचे वित्त आणि सामान्य प्रशासन हाताळणारे अत्यंत महत्त्वाचे मंत्री होते. त्याचं उत्तर, योग्य उत्तर काय आहे? ए पेशवा. पेशवा हे मराठा साम्राज्याचे वित्त आणि सामान्य प्रशासन हाताळणारे अत्यंत महत्त्वाचे मंत्री होते. चला तर मित्रांनो, पुढचा प्रश्न बघूया. 1740मध्ये बाजीरावांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचा पेशवा म्हणून कोण यशस्वी झाले? Option A Balaji Bajirao, option B Sadashivrao, option C Balaji Vishwanath, option D Mahadevrao. प्रश्न, 1740मध्ये बाजीरावांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचा पेशवा म्हणून कोण यशस्वी झाले होते? याचं योग्य उत्तर आहे ए बालाजी बाजीराव. ओके मित्रांनो, चला पुढचा प्रश्न बघूया. मराठा सत्तेदरम्यान शिवाजी महाराज यांच्या सत्तेदरम्यान गुप्तवार्ता पदे आणि अंतर्गत प्रकरणे हाताळणारे मंत्र्यांना डॅश डॅश म्हटले जाते. नंबर ऑप्शन बघूया. नंबर ए वाकेनवीस, नंबर बी न्यायाधीश, नंबर सी सेनापती, नंबर डी पेशवा. तर याचं योग्य उत्तर आहे ए वाकेनवीस. पुढचा प्रश्न, भूदान चळवळीचे संस्थापक कोण होते? सगळ्यांना माहीत असेल असं मला वाटतं, कारण की सोपा प्रश्न आहे, खूप ठिकाणी आलेला आहे. याचा ऑप्शन बघूया. A Jayaprakash Narayan, B Mahatma Gandhi, C Indira Gandhi, D Acharya Vinoba Bhave. तर याचं योग्य उत्तर काय आहे? आचार्य विनोबा भावे भूदान चळवळीचे संस्थापक होते. पुढचा प्रश्न, काळाराम मंदिरात दलितांच्या प्रवेशासाठी नाशिक सत्याग्रह कोणत्या साली सुरू झाला? काळाराम मंदिर सत्याग्रह. Option A 1930, option B 1945, option C 1915, option D 1904. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे 1930, ऑप्शन ए. पुढचा प्रश्न, होमरूल लीगची स्थापना कोणी केली? कनिष्ठ लेखापाल 2019ला प्रश्न आलेला आहे. याचा ऑप्शन बघूया. A Bal Gangadhar Tilak, B Annie Besant, C P S Mehta, D S N Banerjee. Home Rule लीगची स्थापना, याचं उत्तर, योग्य उत्तर आहे Annie Besant, option number B.
पुढचा प्रश्न, 1932मध्ये नाशिकमधील अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी कोणी मंदिर प्रवेश चळवळ आयोजित केली? Option A Babasaheb Shinde, option B Vinoba Bhave, option C doctor Ambedkar, option D Mahatma Phule. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बाबासाहेब शिंदे यांनी 1932मध्ये नाशिकमधील अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी मंदिर प्रवेश चळवळ आयोजित केली होती. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण लोकनायक या नावाने प्रसिद्ध आहे? Option A Jawaharlal Nehru, option B Ram Manohar Lohia, option C B C Roy, option D Jayaprakash Narayan. योग्य उत्तर ऑप्शन डी जयप्रकाश नारायण हे लोकनायक या नावाने प्रसिद्ध आहे. ओके. पुढचा प्रश्न, कोणत्या वर्षी ब्रिटिशांनी पेशव्यांकडून नाशिक प्रदेश हस्तगत केला? Option A 1818, option B 1715, option C 1680, option D 1840. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 1818. 1818मध्ये ब्रिटिशांनी पेशव्यांकडून नाशिक प्रदेश हस्तगत केला होता. नाशिक प्रदेश लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, कोणत्या सत्ताधीशाच्या खाली नाशिक प्रदेश हा सातवाहन साम्राज्याचा मध्ये मोडला गेला? Option A Simuka, option B Krishna, option C Satakarni, option D Pulumavi. Option B याचं योग्य उत्तर आहे कृष्णा. कृष्णा हा राजा होता त्यावेळेस, ते नाशिक हा प्रदेश सातवाहन साम्राज्यामध्ये जोडला होता. प्रश्न पुढचा, शनिवारवाडा महाल हा कोणत्या पेशव्यांनी बांधला? महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन ए बाजीराव पहिला, option B Balaji Vishwanath, option C Narayanrao, option D Raghunathrao. Shaniwarwada हा महाल बाजीराव पहिला या पेशव्यांनी बांधला होता. पुढचा प्रश्न, वर्तमान नाशिक जिल्ह्याला मुघल कालावधी दरम्यान डॅश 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 म्हणून ओळखले जात होते. म्हणजे कोणत्या नावाने ओळखले जात होते बुवा? Option A Navashik, option B Trikantak, option C Gulshanabad, option D Janasthan. नाशिकला मुघल काळामध्ये गुलशनाबाद या नावाने ओळखले जात होते. याचं योग्य उत्तर ऑप्शन सी गुलशनाबाद. पुढचा प्रश्न, जमीनदारी यंत्रणा कोणी सुरू केली? कृषी सेवक 2019ला प्रश्न आलेला आहे. Option A British, option B Maratha, option C French, option D Mughal. जमीनदारी यंत्रणा ही ब्रिटिशांनी सुरू केली होती.
पुढचा प्रश्न, बॉम्बे दख्खन प्रदेशामध्ये ब्रिटिशांद्वारे सुरू केलेल्या महसूल यंत्रणेला काय म्हणत असे? ऑप्शन ए जमीनदारी यंत्रणा, ऑप्शन बी महालवारी यंत्रणा, ऑप्शन सी रयतवारी ठराव, ऑप्शन डी कायमचा ठराव. बॉम्बे दख्खन प्रदेशामध्ये ब्रिटिशांद्वारे सुरू केलेल्या महसूल यंत्रणेला रयतवारी ठराव असे म्हणत असे. याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन सी रयतवारी ठराव. पुढचा प्रश्न, ब्रिटिश संसदेचे सदस्य होणारे पहिले भारतीय कोण होते? बघा, हा 2019 कनिष्ठ लेखापालला प्रश्न येऊन गेला आहे. भरपूर ठिकाणी हा प्रश्न विचारला जातो, त्याच्यामुळे काळजीपूर्वक लक्षपूर्वक अभ्यासा. Option A Bal Gangadhar Tilak, option B Dadabhai Naoroji, option C Lala Lajpat Rai, option D WC Banerjee. याचं योग्य उत्तर दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी हे ब्रिटिश संसदेचे सदस्य होणारे पहिले भारतीय होते, पहिले भारतीय. पुढचा प्रश्न, इसवी सन 8व्या शतकामध्ये राष्ट्रकुटाचा राजा डॅश डॅशद्वारे एलोरा येथे कैलास मंदिर बांधले गेले. Option A Govinda, option B Dantidurga, option C Indra, option D Krishna. तर कृष्णा या राष्ट्रकुटाचा राजा होता, याने कैलास मंदिर बांधले, औरंगाबाद येथे आहे ते. रयतवारीमध्ये जमिनीचा मालक कोण असत? Option A Zamindar, option B शासन, ऑप्शन सी शेतकरी, ऑप्शन डी सहकारी सोसायटी. रयतवारीमध्ये जमिनीचा मालक हा शेतकरी असायचा. रयतवारीमध्ये जमिनीचा मालक हा कोण असायचा? शेतकरी. पुढचा प्रश्न, हम्पी दक्षिण भारतातील कोणत्या साम्राज्याचे अवशेष आहे? Option A Pallava, option B Vijayanagar, option C Rashtrakuta, option D Kakatiya. योग्य उत्तर काय याचं? Option B Vijayanagar. Vijayanagar हे हम्पी दक्षिण भारतातील साम्राज्याचे अवशेष आहे. पुढचा प्रश्न, ब्राह्मो समाजाचे संस्थापक कोण होते? हाही प्रश्न सर्वांना माहीत असेल. गृहनिर्माण विभाग क्लार्क याकरता 2019मध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. Option A Rajaram Mohan Roy, option B Rabindranath Tagore, option C Swami Vivekananda, option D Dayanand Saraswati. Brahmo समाजाचे संस्थापक हे राजाराम मोहन रॉय, ऑप्शन ए. पुढचा प्रश्न बघूयात. पुण्यात आर्य महिला समाज कोणी स्थापन केली? Option A Pandit Ramabai, option B Savitri Phule, option C Anandibai Joshi, option D Dhondo Keshav Karve. Arya Mahila Samaj Pandit Ramabai, option A.